राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीमध्ये सोयाबीनचे बाजारभाव अखेर जाहीर झाले असून अकोट मार्केटमध्ये सोयाबीनला सर्वाधिक पाच हजार सहाशे साठ रुपयांचा सर्वाधिक भाव मिळतोय. खरीपाचा पेरा आणि अतिवृष्टीमुळे बाजारभावामध्ये मोठी वाढ झाल्याचे चित्र त्या ठिकाणी आता दिसून येते. अकोट बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, चिखली बाजार समिती असेल, मेहकर बाजार समिती असेल, अशा ख्यातनाम बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहू. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी अकोट. आवक झाली बघा दोनशे दहा क्विंटल. कमीत कमीचा दर मिळतोय पाच हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय पाच हजार सहाशे साठ रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे चिखली. आवक झाली बघा एकशे सात क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर का आपण पाहिले तर ती आहे त्या ठिकाणी अहमपूर. आवक झाली बघा एकशे सत्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय अहमपूर बाजार समितीमध्ये कांद्याला चार हजार पाचशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे मंगळूर पीर. आवक झाली बघा चारशे साठ क्विंटल. कमीत कमीचा दर मिळतो या ठिकाणी तीन हजार रुपयाने सर्वाधिक बाजारभाव मिळतोय मंगळूर पीर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मलकापूर. आवक झाली बघा तीनशे एकोणतीस क्विंटल. कमीत कमीचा दर मिळतो या ठिकाणी तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय मलकापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा फक्त शंभर क्विंटल. आवक कमी झालेली आहे. कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय त्रेचाळीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहेत. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक झाली बघा फक्त नऊशे क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार आठशे वीस रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे म्हणजे त्या ठिकाणी हिंगणघाट. आवक दिले बघा तीनशे अकरा क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार सातशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी जालना. आवक दिले बघा चारशे शहात्तर क्विंटल. कमीत कमी दर मिळतो तीन हजार एकशे एकाहत्तर रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी लातूर. आवक दिली बघा सतराशे चौतीस क्विंटल. आवक घटली आहे. कमीत कमी दर मिळतोय बेचाळीसशे नव्याण्णव रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो चव्वेचाळीसशे साठ रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान दर होते.